आपण ज्यांना निवडून देतो तो बाबा दिल्लीला तर गेला पाहिजे, पण तो गेला तर तो घरातनं बाहेर निघाला पाहिजे, मग घरातनं बाहेर निघाला तर तो संसदेत तर गेला पाहिजे, तो दुसरीकडे कुठं गेला तर काय करायचं? उदयन महाराज दिल्लीला जाऊन राहिले, किती दिवस होते? नाही नाही, लय दिवस होते, भेटच नाही. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले, दुसऱ्या लाईनीत उभा केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी बादशाचं ताट धुडकावून लावून पुन्हा माघारी यायचा पसंत केला. तर आम्ही दिल्लीत गेलो, मुक्काम केला, परत आलो, तरी दिल्ली काय यांना एवढा अपमान करून घ्यायचा, एवढा अवमान आपण सगळ्यांनी स्वतःहून जाऊन करून घेण्याची काय गरज होती?